सर्व मान्यवरांचं आनंदनगरीत आगमन झालेलं आहे. आमच्या मंगलाताई तुंबे, त्यानंतर सर्व सन्माननीय मान्यवर, पत्रकार साहेब, अध्यक्ष साहेब, सर्व मान्यवर आनंदनगरीचा आस्वाद घेत आहेत. प्रत्येक स्टॉलची पाहणी व साहित्य खरेदी करण्यासाठी इच्छुकता त्यांच्या चेहऱ्यावर हा आनंद दिसून येत आहे. सर्व रांगेत मस्तपैकी विद्यार्थ्यांशी हितगुज करताना व त्यांच्या खाद्यपदार्थांचे भाव दर विचारताना आणि त्या खाऊचा आस्वाद घेताना
फक्त आजच्या दिवसाच आहे, वन टाइम ऑफर.
छोटीशी गुडिया आपल्या साहित्याचे वितरण करत आहे. श्री शातलवार सर विद्यार्थिनीचं व तिच्या साहित्याचं कौतुक करताना आणि खरात मॅडम पण तिला प्रेरणा देताना. आमच्या शाळेचे माननीय श्री मुख्याध्यापक साहेब मुरमुरे सर आपल्यांचा आनंद घेताना व सर्व मान्यवर, पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग आणि या ठिकाणी आजोबा सुद्धा विद्यार्थ्यांचे आलेले आहेत. सर्व विद्यार्थी आणि सर्व पालकवर्ग, माननीय मान्यवर वर्ग सर्वांनी आनंद घेतलेला आहे या आनंद नगरीचा. यापुढील खवय्ये आहेत श्री शासलवार सर. खवय्यांच्या आस्वाद आपणास सांगत आहेत.
करावी, मनसोक्त आस्वाद घ्यावा वेगवेगळ्या पदार्थाचा, अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो.
हो, शूटिंग सुरू आहे सर.
चायनीज आयटम आहेत, साऊथ इंडियन आयटम, आपल्या महाराष्ट्रीयन आयटम, सर्व प्रकारचे पदार्थ या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी तयार करून आणलेले आहेत. त्याचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा.
हा.
भव्य स्वरूपात असं आनंदनगरीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमच्या इयत्ता पहिली ते सातवीच्या लहान लहान मुलांनी स्टॉल.
हा, ढोले मॅडम, शेख मॅडम, इकडे बघा. काय खरेदी करायला ढोले मॅडम? शूटिंग पण घ्या.
माता पालक सुद्धा आलेले आहेत. माता पालकांचं पण आमच्या शाळेतर्फे स्वागत. सर्व आनंदनगरीचा सर्वजण खूप आनंद घेत आहेत. सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, ॲडव्होकेट साहेब, अध्यक्ष साहेब, सर्व शाळेचे मेंबर, अंगणवाडी ताई सुद्धा आलेल्या आहेत.
काय ना?
अंगणवाडी ताई, मावशी सुद्धा आलेल्या आहेत. आमच्या रोज खिचडी करून खाऊ घालतात सर्वांना. आज त्यांना आज आयती खायला मिळत आहेत मावशीला सुद्धा.
त्याचबरोबर मुख्याध्यापक आदरणीय मुरमुरे सर, त्यांचा सर्व स्टाफ, त्यांनी उत्तमरित्या या ठिकाणी आनंदनगरीचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना व्यावहारिक देवाणघेवाण कशी करावी येतं, अशा प्रकारचा दुहेरी फायदा या ठिकाणी होतो. तसंच
श्रीमती शिंदेताई, हंचाटेताई, खरातताई, फरजानाताई, ढोलेताई व मानकेश्वर विद्यालयाच्या सर्व शिक्षिकाताई यांच्यासोबत भेळ खाताना व आनंद घेताना.